नमस्कार, मी मनीषा वाघमारे, युवा सेना राज्य उपसचिव आहे.
आज आपण उपसचिव आहेत शिवसेनेचे बाळासाहेब उद्धव ठाकरे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण काय काय योजना राबवल्या गेल्या किंवा काय काय योजना राबवणार आहेत? सध्याच्या परिस्थिती पाहता जिल्हा परिषदमध्ये मराठी मीडियम असल्यामुळं जिल्हा परिषद शाळा आज बंद पडण्याच्या मार्गावर आहेत.
हो.
त्या संदर्भात आपल्या राज्य सरकार किंवा इतर सरकार आत्तापर्यंत काय बघितलेलं नाही किंवा गरीब जनता असते त्या जनतेला जे CBC शाळा आहेत त्यामध्ये त्यांची फीस आकारलेली आहे ते त्यांच्यापर्यंत म्हणजे देणं होत नाही. ह्या संदर्भात आपलं काय मत आहे?
आता तुम्ही म्हटलं शाळेमध्ये CBSE pattern नाही आहे. कालच आमचे आमदार कैलास पाटील साहेब म्हणत होते, दादा कालच बोलले की आपल्याला जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल तेव्हा दादांचं पहिलं निवेदन असेल सरकारला की CBSE pattern तुम्ही महाराष्ट्रामध्ये लागू करा मराठी शाळेंना. बघा, UP बिहारमध्ये IAS लोकांची संख्या जास्त का आहे? का तर बिहारमध्ये CBSE pattern आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता एक्झाम पण बंद केल्यात मुलांच्या. जेव्हा मुलं आता एवढी मुलं हुशार झाले, सध्याचे जनरेशन एवढं हुशार आहे, उलट त्यांचं परीक्षेचं जे आहे कठीण पातळी ती वाढवायला हवी, ते न वाढवता त्यांची एक्झामच बंद केल्या. तर महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा सत्तेत येईल तेव्हा त्यांच्या एक्झाम पूर्वीप्रमाणे झाल्या पाहिजेत. त्यांच्या जे आपण 2 टर्मच्या एक्झाम असायच्या आपल्या वेळेस, तर त्या पूर्वीप्रमाणे झाले पाहिजे आणि सर्व झेडपीच्या शाळांना CBSE pattern लागू झाला पाहिजे.
जे आता जे म्हणतायत आपण परीक्षाचे ए बी क ड असं दिलं गेलं आहे. हे बोर्ड होता आपला चौथीचा होता, सातवीचा बोर्ड होता, त्याला पहिलं व्हॅल्यू होतं. आता दहावीचा पण बोर्ड बंद करण्याच्या असं राज्य सरकारचं चाललेलं आहे.
हां, हां, हां. हे हो, हो, हो. हे चुकीचं आहे. तुम्ही अगोदर सगळे शिक्षण घेतलं असेल तर ते कसं मुलांना दिवाळीमध्ये एक एक्झाम असायची, उन्हाळ्यात एक एक्झाम असायची, त्यावेळी मुलं अभ्यास करायचे. आणि आता काय झालं, सगळं तुम्ही एक्झामच बंद केलं तर त्यांचं तुम्ही स्पर्धाच बंद केली. उलट स्पर्धेचं स्वरूप आणखी वाढवायला पाहिजे, कारण मुलं आणखी खूप जास्त टॅलेंटेड आहेत सध्याची जनरेशन. त्यामुळे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल तेव्हा दादांकडूनच पहिलं म्हणजे इव्हन कालच आमचं रात्री बोलणं ह्या विषयावर झालं की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल मुलांच्या पूर्वीप्रमाणे एक्झाम घेतल्या जातील, तसेच महाराष्ट्रातल्या जेवढ्या झेडपीच्या शाळेत त्यांना CBSE pattern लागू करून मुलांना चांगल्या उच्च प्रतीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न राहील.
आता सध्याचा सततचा पाऊस आहे, पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीला जाचक अट लावत आहे. पुन्हा KYC करा किंवा कुठल्या गोष्टी आहेत, हे राज्य सरकारने हे गोष्टी न करता आपल्या स्थानिक आमदार असतील त्यांनी त्यासाठी काय प्रयत्न केलेला आहे का?
आता तुम्ही मागच्या वेळेस बघितलं असेल, आमदार कैलास पाटील दादा स्वतः उपोषणाला बसले होते पीक विम्याचे पैसे मिळवण्यासाठी. आणि वेळोवेळी माननीय आमदार कैलास पाटील असतील, माननीय खासदार साहेब ओमराजे निंबाळकर असतील, दोन्ही दादा वेळोवेळी पीक विम्यासाठी शेतकऱ्यांच्या बाजूला नेहमी उभारलेले आहेत. विधानसभेत असेल तसेच लोकसभेत असेल, वारंवार त्यांनी पीक विम्यासाठी प्रश्न उपस्थित केलेला आहे. शेतकऱ्यांच्या बाजूने ते उभे आहेत आणि यापुढेही ते राहतील. जिथे जिथे पीक विम्याची गरज आहे, शेतकऱ्यांवर संकट येईल, तिथं तिथं महाविकास आघाडीचं सरकार असेल, दोन्ही ओमदादा असतील, कैलासदादा असतील, शेतकऱ्यांच्या पाठीशी असतील.
जे आता मातोश्री पानंद योजना जे आहेत ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सर्वे नंबरवरून पोचणार होत्या, हे आपल्या जिल्ह्यामध्ये अद्याप तर तालुक्यामध्ये तर का कुठं दिसून येत नाहीत.
आता हे महायुतीचं अपयशच म्हणा, तुम्ही स्वतःच म्हणताय पोचले नाहीत म्हणजे अपयशच आहे. त्यांच्या योजना काय नाही, त्यांच्या योजना सगळ्या कागदोपत्री आणि बॅनरवर योजना असतात, त्या प्रत्यक्षात पोचत नाहीत. एकच योजना पोचलेली आहे, लाडकी बहीण, 1,500 रुपये देऊन, ते पण तुम्हाला माहितीच आहे का दिले, कशासाठी दिलेले आहे.
धन्यवाद.
Thank you.